मित्रांनो नमस्कार. आपण आत्ता ह्या रस्त्याने जात होतो. आज दिनांक 10 जानेवारी 2026 आणि हे माझ्या पाठीमागे मला चिंचेचं झाड दिसलं आणि रस्ता बघितला तर एकदम सुनसान आहे आणि इथे बाजूला नाला आहे, तो रस्त्याला खेटून आता हे कोणीतरी लावून ठेवलेलं असेल झाड त्यांच्या ह्या शेताच्या शेजारच्यांनी. तर झाड मोठं झालं आहे आणि जवळपास आता हे माझ्या शेजारी एक गृहस्थ उभे आहेत. तर मी त्यांना सहज विचारलं तर ते म्हणतात की कमीत कमी झाडावरती 1 ते 1.5 क्विंटल चिंचा निघतील. या आंबट चिंचा आहेत आणि चिंचांना भाव किती आहे हा तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात किंवा कोणाला व्यापाऱ्यांना विचारू शकतात. तर आपण जर अशी झाडं जर आत्ता लावून ठेवले तर पुढच्या पिढीसाठी जबरदस्त म्हणजे उत्पन्नाच्या माध्यमातून म्हणतो मी, बांधाला जरी आपण असे 10 झाडं, 20 झाडं, 50 झाडं, 100 झाडं जर लावले तर खूप जबरदस्त उत्पन्न आहे चिंचांपासून. तर आपण हा एक छोटासा ब्लॉग बघा.
तुमचं नाव काय?
बघा मित्रांनो, लांब तिकडे जर बघितलं ना तर झाडं तसे भरपूर लावलेले आहेत आणि रस्ता बघितला तर पूर्ण सुनसान आहे आणि हा नाला गेलेला आहे इथून जवळूनच. तर रस्त्याने जात असताना मला वाटलं की चला यार, इथे पण हे बघा, हे एक चिंचेचं झाड आहे, त्याला पण भरपूर चिंचा लागलेल्या आहेत आणि भरपूर त्या बाजूला जर पाठीमागून आता ती जी मोटरसायकल येते तर तिथपर्यंत लांबपर्यंत ह्या सगळ्या चिंचाच लावलेल्या आहेत इथे ह्या शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्याने त्यांनी जास्त त्याच्या शेताला खेटून लावलेलं आहे. आणि इकडच्या बाजूला आपण जर बघितलं ना तर चिंचांचेच झाडं लावलेले आहेत आणि प्रत्येक चिंचेला एक एक दीड दीड क्विंटलपर्यंत जास्त आहे माल. आता ह्या चिंचेच्या झाडावर जर बघितलं एकदम तुफान चिंचा लागलेल्या आहेत, म्हणजे पानं कमी आणि चिंचा जास्त आहेत. जवळ जर आलो आपण, हे बघा शेंड्यापर्यंत एकदम तुफान चिंचा लागलेल्या आहेत. म्हणजे माझं ॲटोमॅटिकली मला वाटलं की यार इथं उभं राहून हा व्हिडिओ आपण काढायलाच पाहिजे, कारण की ऑलरेडी आपण फळबागेंवर काम करतो. पेरू, आंबा, नारळ, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट, काजू, ॲपल बोर, चिंचा पण आहेत आपल्याकडे, पण झाडं पण विकतो आपण. बुवा तुम्ही झाडं घेतलेच पाहिजे म्हणून आपण त्याच्यासाठी हा व्हिडिओ नाही बनवत आहे, पण आपल्याला हे असं वाटलं की हे बघा ना, आता आपण ह्या झाडाजवळ जर आलो तर ह्या बुडापासून कितीतरी एकदम खाली आहेत ह्या चिंचा, ह्या बघा. तर एकदम म्हणजे उत्पन्न घ्यायचं महत्त्वाचं, झाडं तर लावायचे पण ह्या झाडांपासून उत्पन्न पण घेता आलं पाहिजे. असे काहीतरी झाडं लावा की जेणेकरून पुढचे 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष आपल्याला हे उत्पन्न मिळत राहील. आता हे जर झाडं बघितले तर हे झाड जवळपास ऑलरेडी 40 वर्ष जुनं असेल, 30-40 वर्ष झाले असेल याला, 25 वर्ष. बघा, 25 ते 30 वर्ष झालेले आहेत. आणि या 25 वर्षाच्या झाडाला जर हा माल जर बघितला तर खतरनाक आहे ना. म्हणजे आणि पुढचे अजून 50 वर्ष जगल हे झाड आरामात, बरोबर आहे. आणि काय द्यायचंय आज ह्या झाडाला जर बघितलं आपण, हा नाला गेलेला आहे इथून आणि ह्या नाल्याच्या इथून काय फक्त त्याला पाणीच भेटतं. आपण याला आणि
जागा एकदम हलकी आहे. हलकी जागेवर इथलं झाड
जमीन पण हलकी, हा एकदम मुरमाड जमीन आहे. आणि ह्या मुरमाड जमिनीवरती जर या अशा पद्धतीचे आपण झाडं जर लावले, हे ट्रॅक्टर चाललंय, ट्रॅक्टरचा आवाज येतोय खूप. मुरमाड जागेवरती हे असे झाडं चांगल्या पद्धतीने येतात. आणि जर आपण जर हे असे झाडं लावून ठेवले तर पुढचे येणारे चिंचांचं कसं आहे की आपण लावले म्हणजे 3-4 वर्षानंतर चिंचा चालू होऊन जातात.
चालू होऊन जातं.
आणि चिंचेचं आयुष्य मित्रांनो, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे का चिंचा 400 वर्ष जगतात. त्यामुळे आपण जर चिंचा लावल्या तर पुढचे 4 वर्ष 5 वर्ष आपल्याला त्यांना सांभाळायचं आहे, पण पुढचे तिथून पुढं ते आपल्याला सांभाळणार आहेत आणि आपल्याला त्या 3-4 पिढी आपल्याला सांभाळतील.
कमी पाण्याचं पीक.
कमी पाण्याचं पीक आहे, पाणी पण कमी लागतं त्यांना आणि शाश्वत उत्पन्न मिळतं. तर बघा, तुम्हाला जर झाडं लावायचे, चिंचेची झाडं लावायचे आहेत, तर आपण तुम्हाला उपलब्ध करून देऊ हे झाडं.
हा, फवारायची गरज नाही.
हां, फवारा कमी, काम कमी आहे त्याच्यावरती, काम कमी आहे पण शाश्वत उत्पन्न आहे. तुमची जमीन जर अशीच पडून असेल आणि तुम्हाला ती डेव्हलप करायची असेल, तुम्हाला जर बाग लावायचा असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधू शकतात.
हलकी जमीन असेल तर हेच लावायचं.
बाकी माझा नंबर तुम्हाला चॅनलवरती मिळणारच आहे. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. हे बघा मित्रांनो, या झाडावर पण भरपूर चिंचा लागलेल्या आहेत. आणि सोबतच इकडे जर बघितले तर ह्या रस्त्याला खेटून हे संपूर्ण झाडं लावलेले आहेत आणि हे संपूर्णच्या संपूर्ण चिंचांच्या झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाला प्रचंड माल लागलेला आहे. हे बघा, आपण इथे जवळ आलं, हे बघा, बघा या चिंचा लागलेल्या, या बघा एकदम लडच्या लड लागलेले आहे डायरेक्ट. हे बघा, जर हे अशा पद्धतीने जर आपण हे असे झाडं जर लावले तर आता हे झाड पूर्ण झाड जर बघितलं ना तर कमीत कमी 2 क्विंटलच्या आसपास चिंचा निघतील इथे या प्रत्येक झाडावरती. आणि हे असे झाडं किती अंतर असेल, हे 15 फुटाचं अंतर असेल. या 15-15 फुटावरती हे झाडं लावलेले आहेत. एकदम खतरनाक, म्हणजे असं वाटतं ना आता हे यांच्या आजोबांनी लावलेले असेल ह्या मुलांच्या. हे बघा, चिंचा खतरनाक. 100 रुपये पण किलो गेले ना तरी साधारणतः हे एक झाड जर आपल्याला 2 क्विंटल माल दिलं तर 20,000 रुपयाचं एक झाड झालं. विचार करा मित्रांनो, एकदम खतरनाक. तर हे असं बघितल्यानंतर वाटतं की हे अशा पद्धतीने शेती जर आपण केली, शाश्वत शेती, शाश्वत उत्पन्न. बघा, हे झाड जर असं वरती जर बघितलं तर चिंचाच चिंचा आहे. जबरदस्त, मन भरून येतं डायरेक्टली अशा ठिकाणी. आणि चिंचेचं झाड पण बघा किती बुंदा, तर बघा खाली हा नाला गेलेला आहे इथून जवळून. त्याच्यामुळं सर्वांना एवढंच सांगणं राहील का शाश्वत शेती करा मित्रांनो. हे झाड जर बघितलं इथे, हे बघा, प्रत्येक फांदीला, प्रत्येक फांदीला माल आहे, हा चिंचा आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने शेती करा मित्रांनो, शाश्वत शेती.